हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला भजीचा असा आगळा वेगळा प्रकार दाखवणार आहे. खूप टेस्टी बनतो आणि आषाढमध्ये तर ही भजी तळलीच पाहिजे. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मी हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, थोडी मेथीची पाने, लसूण, अद्रक आणि कांदा. मेथीच्या ऐवजी तुम्ही इथे पालक देखील वापरू शकतात. त्यासाठी कोरडे मसाल्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, हिंग आणि ओवा, बस इतकंच बेसिक साहित्य घ्यायचं आपल्याला आणि वाटीभर बेसन. इतक्या प्रमाणात ही भजी तुम्ही आजपर्यंत कधीही केली नसेल असा प्रकार मी आज तुम्हाला भजीचा दाखवणार आहे. चला तर करूया सुरुवात. मी कोथिंबीर बारीक चिरून घेते प्रथम. चिरल्यानंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया कोथिंबीर. यामध्ये आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. खूप वेगळ्या पद्धतीची भजी आहे, नक्की ट्राय करा. गुजरातमध्ये ही भजी प्रसिद्ध आहे. त्यानंतर मी मेथीचे पाने देखील बारीक कापून घेतले. तुमच्याकडे मेथी नसल्यास तुम्ही इथे पालक देखील वापरू शकतात किंवा कांदापात देखील वापरू शकतात. त्यानंतर मिरची कापून घेऊया. मी त्यातल्या अर्धी मिरची काढून त्याचे थोडे मोठे पीस करणार आहे तळणीसाठी आणि बाकीची मिरची ही मिक्सरला फिरवणार आहे. बघा, तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मंडळी नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर उरलेली मिरची, लसूण आणि अद्रक आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. आपण भजी तर नेहमीच करतो, पण करण्याची पद्धत सगळ्यांची वेगळी असते. तुम्ही यावेळेस या प्रकारची भजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि झटपट देखील बनते. त्यानंतर आपण कांदा देखील बारीक चिरून घेऊया. मी एकच कांदा वापरला, इथे क्वांटिटी कमी जास्त तुम्ही करू शकतात. आता कोथिंबीर आणि मेथी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतल्यानंतर एकत्र केली आपण. त्यामध्ये कोरडे मसाले देखील वापरूया आपण. हे सगळं एकदमच टाकायचं आहे आपल्याला. इथे आपण बेसनामध्ये पाण्याचा वापर जराही करणार नाही, त्यामुळे ही भजी खूप टेस्टी बनते, करायलाही सोपी आहे. तर अद्रक, लसूण, मिरची यांची पेस्ट टाकणार आहोत बघा आपण. हे सगळं एकत्रित मिक्स करायचं आहे आपल्याला. यामध्ये मीठ वापरल्या कारणाने याला पाणी सुटते. कांदा देखील टाकून घेऊया. आहे ना मंडळी आगळ्या वेगळ्या भजीचा प्रकार. इथे आपण बेसन पाण्यामध्ये भिजवलेलं नाही बघा. प्रथम सगळं साहित्य मिक्स करून घेणार आहेत आपण आणि हाताने छान कुस्करून घ्यायचे बघा, ते जेणेकरून मिठाला छान पाणी सुटेल. मीठ टाकल्याने कांदा, कोथिंबीर आणि मेथी या तिघांना पाणी सुटते आणि त्या पाण्यामध्येच बेसन छान मिळायचे बघा. आता थोडे थोडे बेसन आपण हे बेसन मी चाळून घेतले आहे. थोडे थोडे बेसन करून आपल्याला हातानेच कुस्करून कुस्करून पाणी पाण्यामध्ये भिजवायचे बघा. पाणी टाकायचं नाही, मिठाला आलेल्या पाण्यामध्येच भिजवायचं हे बेसन, जेणेकरून भजी खूप कुरकुरीत, टेस्टी आणि मूळ कांदा, मेथी आणि कोथिंबीरच्या टेस्टमध्ये होते.
छान हाताने कुचकरून घ्यायचं आहे. थोडे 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 करून बरोबर पाणी सुटते, जराही पाण्याचा वापर होत नाही मंडळी इथे. गुजरातमध्ये फार फेमस आहे ही भजी आणि नेहमीच्या भजीपेक्षा खूप छान टेस्टी लागते ही भजी. बघा कसे पाणी सुटते भजीला, पा पिठाला. आता त्यामध्ये परत थोडे थोडे करून पीठ टाकायचे. वाटीभर पीठ बरोबर बसते यामध्ये. थोडं चिकट वाटते, नंतर पाणीचा हात लावून आपण किंवा तेलाचा हात लावून देखील मळू शकतो हे पीठ. मी थोडे थोडे पीठ करून बरोबर पिठामध्ये कुचकरत टाकायचं आहे आपल्याला. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पालेभाज्या देखील वापरू शकतात, पण मूळ मेथीच्या पानांची भजी छान लागते आणि टेस्टला पण अप्रतिम बनते. नक्की ट्राय करा. आषाढ महिन्यात आपण काही ना काही तळणीचे पदार्थ नक्कीच करतो. यावेळेस तुम्ही या प्रकारची भजी करून बघा. आता अगदी चिमूटभर सोडा वापरणार आहे मी इथे आणि तो सोडा टाकून देखील आपण छान कुस्करून घेऊया हे पीठ. चमच्याच्या साहाय्याने मी हाताचे पीठ देखील काढून घेते बघा. अगदी पाण्याचा हात लावून घेतला मी, जेणेकरून हाताला पीठ चिटकणार नाही. अगदी कमी तेलकट बनतात ह्या भज्या, कारण की आपण यामध्ये पाण्याचा वापर केला नाही. कुरकुरीत पण बनतात, क्रिस्पी छान लागतात ह्या भज्या. नक्की ट्राय करा मंडळी. तर छान तेल गरम झालं की आपण थोडं पाण्याचा हात लावून घेऊया, जेणेकरून बोटांना पीठ चिटकणार नाही. आणि ही भजी मोठी करायची नाही आपल्याला, अगदी छोटे छोटे तुकडे करायचे भजीचे पिठाचे आणि ते तेलात तळायचे, जेणेकरून दिसायला देखील छान दिसतात आणि लवकर क्रिस्पी होतात. इथे लक्षात ठेवायचं आपल्याला, तेल हे हाय फ्लेमवर गरम करून मीडियम टू लो फ्लेमवरच ही भजी तळायची आहे, त्या जेणेकरून ती कुचकुरीत कुरकुरीत होते, क्रिस्पी होते. यामध्ये आपण भरपूर कोथिंबीर आणि मेथी वापरल्याने अगदी वेगळ्या चवीची ही भजी तयार होते. मग करणार ना मंडळी ट्राय. माझी रेसिपीज आवडल्यास मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मोठे यूट्यूबरचे व्हिडिओ तर सगळेच बघतात, पण आपण छोट्या यूट्यूबरला देखील सपोर्ट केला पाहिजे मंडळी. आता हे भजी छान कुरकुरीत करून घेऊया बघा आपण. मीडियम टू लो फ्लेमवरच ही सगळी भजी तळायची आपल्याला. छान क्रिस्पी होईपर्यंत मस्त तळून घेऊया आणि कुठेही जास्तीचं तेल वगैरे पेत नाही.
बघा मंडळी, बारीक बारीक केल्याने डोळ्याला देखील छान दिसते बघा. या प्रकारची भजी केल्यावर तुम्ही पुन्हा याच प्रकारची भजी कराल ही माझी गॅरंटी आहे मंडळी. आता सगळी भजी आपण काढून घेऊया आणि दुसरी बॅच देखील तळायला ठेवूया बघा. ही भजी तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकतात किंवा कढी बरोबर तर अप्रतिम लागते ही भजी. भजी आणि कढीचा प्लॅन करा मंडळी, खूप छान होते. आषाढ महिन्यात ती तळणीचे पदार्थ तर खूपच छान लागतात. मग करणार ना आषाढ स्पेशल भजीचा हा नवीन प्रकार. तर दुसरी बॅच देखील तळून घेऊया आणि दुसरी बॅच भजी तळतानाच मी इथे मिरचीचे तुकडे देखील तळून घेणार आहे बघा. मी इथे अख्खी मिरची तळत नाही, मिरचीचे थोडे मोठे मोठे तुकडे करून तळून घेऊया. मिरचीबरोबर भजी खाण्याची ओरच काही. बाहेर मस्त रिमझिम पावसाळा चालू आहे. पावसाळ्यात ही भजी भजीची चव खूप छान होते. पावसाळा आणि भजी हे समीकरणच वेगळं आहे मंडळी. आता छान काढून घेऊया आपण आणि गरमागरम मस्त पावसाचा आनंद घेत ही भजी खा मंडळी. डोळ्यालाच इतकी छान दिसते तर चवीला तर अप्रतिम बनते. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि तसेच रेसिपी ट्राय करायला देखील विसरू नका मंडळी. चला गरमागरम क्रिस्पी मेथी कोथिंबीरची भजी खायला मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते बघा किती क्रिस्पी झाली, बिलकुल तेलकट झाली नाही. Thanks for watching.